कुसुंबा गावातील अंदाधुंद गोळीबार व दगडफेक करणाऱ्या पाच जणांना अटक, एमआयडीसी पोलिसात गुन्हा दाखल. जळगाव तालुक्यातील कुसुंबा गावात जुन्या वादातून एका कुरिअर व्यावसायिकाच्या घरावर दगडफेक करत गोळीबार केल्याची घटना शनिवारी 4 ऑक्टोबर रोजी रात्री 10:30 वाजता घडली होती. या गुन्ह्यात एमआयडीसी पोलिसांनी पाच जणांना अटक करण्यात आली असून याबाबत आठ जणांविरुद्ध एमआयडीसी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. चंद्रशेखर त्र्यंबक पाटील, वय 55, राहणार गणपती नगर, कुसुंबा, हे त्यांची पत्नी आणि मुलगे करण व स्वराज यांच्यासह वास्तव्याला आहेत. चंद्रशेखर पाटील यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार त्यांचा मुलगा करण याचा किरण खर्चे नावाच्या व्यक्तीसोबत मागील काही दिवसांपासून वाद सुरू होता. याच वाद जुन्या भांडणाच्या कारणावरून हा हल्ला करण्यात आला. शनिवारी 4 ऑक्टोबर रोजी रात्री 10:30 वाजेच्या सुमारास पाटील कुटुंबीय जेवण करत असताना 7 ते 8 जण दुचाकीवरून पाटील यांच्या घरासमोर आले. त्यांनी सुरुवातीला शिवीगाळ करत करणला बाहेर काढण्याची धमकी दिली. त्याला आता जिवंत सोडणार नाही असे धमकावले. त्यानंतर यातील एकाने काठीने पिस्तुलातून चंद्रशेखर पाटील यांच्या दिशेने गोळीबार केला. सुदैवाने या गोळीबारात पाटील यांना दुखापत झाली नाही. हल्ला करताना आरोपींनी आमचा भाऊ किरण खर्चे यांच्या नादी लागू नका, नाहीतर करण आणि तुम्हाला जिवंत सोडणार नाही अशी धमकी दिली आणि दुचाकीवरून पसार झाले. या घटनेमुळे परिसरात दहशतीचे वातावरण पसरले आहे. या घटनेत दुचाकीची तोडफोड करण्यात आली. या गंभीर घटनेनंतर चंद्रशेखर पाटील यांनी तातडीने एमआयडीसी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यानुसार किरण खर्चे, गणेश उर्फ विकी ज्ञानेश्वर गोसावी, सचिन प्रभाकर सोनवणे, हर्षल रामचंद्र महाडिक, निखिल अनिल चव्हाण, रवी राठोड, राकेश कैलास पाटील आणि दिनेश पवार, सर्व राहणार सुप्रीम कॉलनी, जळगाव, अशा आठ जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. गुन्हा दाखल झाल्यानंतर पोलिसांनी पाच संशयित आरोपींना अटक केली असून पुढील चौकशीला सुरुवात करण्यात आली आहे.